एक बांगलादेशी मुली आणतात यांनी फक्त बायका यूज करण्यासाठी पार्शिक मध्ये एक रूम घेतलेला आहे टू बी एच के आणि यांच्या मध्ये हे रात्रीचे बांगलादेशी लेडीज आणतात सोळा सोळा पंधरा पंधरा वर्षाच्या मुली गेल्या आठवडाभरापासून महाराष्ट्रामध्ये हनी ट्रॅप प्रकरण चांगलंच गाजलंय हा हनी ट्रॅप मध्ये अनेक मंत्री अनेक मोठे अधिकारी फसल्याचं सांगितलं जात विधान भवनामध्ये अनेक आमदारांनी हनी ट्रॅप बद्दल आवाज उठवला पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले मंत्र्यांना भीती घालवण्यासाठी हा हानी ट्रॅपचा दावा केला जातोय पण आता याच करुणा मुंडे आणि एक महिला समोर आली त्या दावा केलाय पोलीस खात्यामधील दोन मोठे अधिकारी ज्यांनी औषध देऊन त्यांच्यावरती अत्याचार केलेत बंगला देशावरून कमी वयाच्या मुली आणल्यात आणि त्यांना एका फ्लॅटमध्ये मध्ये ठेवलंय त्यांना भेटण्यासाठी मोठे मोठे अधिकारी जातात या संदर्भामध्ये विधान भवनामध्ये काँग्रेसचे आमदार नाना पटोले आणि विजय वडे तिवारी यांनी देखील दावा केला होता आणि ट्रॅप महाराष्ट्र झाला आहे आणि त्याच्यामध्ये मंत्री अधिकारी अडकलेत त्या एकनाथ शिंदे हे महायुतीबरोबर गेले तसेच एकनाथ खडसे यांनी देखील दावा केलाय प्रफुल्ल लोडा हा व्यक्ती देखील हानी ट्रॅपचा मास्टर माइंड आहे नेमकं या महिलांनी पोलिस अधिकाऱ्याबद्दल काय सांगितलं हनी ट्रॅप या महिला नेमकं काय म्हणाल्या चला सविस्तर पाहू जसे की आज ज्या महिलावरती अन्याय अत्याचार होत आहे पण कोणीही दखल घेत नाही आमदार खासदार पुलीस प्रशासन पण याच्या आठ पुरावे सकट आम्ही खुलासा करणार आहोत आणि आज जे ठाण्याचे सी पी आहे त्यांनी आणि हे जे महिला आहे त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झालेला आहे दोन ए सी पीनी मिळून त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे आणि अत्याचार केल्यानंतर त्यां ज्या वेळे त्या गेली एफ आय आर करण्यासाठी तो त्यांची एफ आय आर न घेता त्यांच्यावरती आणि त्यांची जे एकदम यंगेस्ट मुली आहे युवा मुली आहे मुलगीवरती आणि तिच्यावरती खंडणीचा केस टाकला गेला कशासाठी मतलब दाबण्यासाठी प्रयत्न की भिऊन हा केस करू हा केस करू नका आणि आज महाराष्ट्रामध्ये काय चाललंय शासन प्रशासन कुठे गेलेलं आहे आज महिलांच्यासाठी कोणी नाही आहे आज आवाज उचलणारा आज एक महिलावरती आज ही ती महिला होमगार्ड आहे जरी एक पुलिस महिला पुलीसवाले लोकां स्टेशन स्टेशनमध्ये सुरक्षित नाही तो महाराष्ट्रामध्ये जे गोरगरीब महिला, है, दूसरी महिला है, है आहे दुसरी महिला आहे ते कुठे सुरक्षित रेना महिलांची सुरक्षेवर खूप मोठा प्रश्न आज हे आहे आणि जसं की मी सांगितलं होता हे शासकीय अधिकारी आणि जे माजी माजी मंत्री आहे जे मन भरून हनीसोबत हनीमून करत आहे आणि मन भरले नंतर ते हनी ते लोकांना ट्रेप वाटतेय त्याच्यासाठी हे लोक, लोक म्हणतात हानी ट्रॅप तो आज हे कुठे ना कुठे तरी थांबायला पाहिजे महिलांना न्याय मिळाला पाहिजे आज हे महिला सोबत बलात्कार नंतर आज लैंगिक अत्याचार झाल्यानंतर गेले सहा महिनेपासून हे महिला फिरत आहे तरी पण न्याय भेटला नाही आज कोणीही तिचे बाजूमध्ये उभे राहण्याची हिंमत करत नाही किंवा तू एसीपी आहे अरे एसीपी आहे तो काय आहे हे लोकांची सेवासाठी आहे महिलांची सेवा साठी आहे आज रक्षक भक्षक झालेले आहे कळवा पोलीस स्टेशनचा एसीपी उत्तम कोळेकर माझ्या जिम जिम मी भाजी घेत असताना जिमच्या खाली आला हा युनिफॉर्मवर होता यांनी माझ्याशी ओळख काढली की तुम्ही कशी आहात काय नाही मी तुम्हाला ओळखतो तर मी यांना बोलली मी तुम्हाला ओळखत नाही सर बराबर मी तुम्हाला ओळखत नाही तर ते बोलले नाही मी तुला ओळखतो मग यांनी यांचा मोबाईल नंबर दिला आणि माझा मोबाईल नंबर घेतला मला रोजपासून गुड मॉर्निंग चांगले मेसेज पाठवायला लागला चांगले मेसेज पाठवले त्यानंतर माझ्याशी चांगल्यापणाने मी बोलायला सुरुवात केली सुरुवात कोणी केली यांनीच केली बरोबर नंतर मग मला बोलले की गेले पोलीस स्टेशनला ते पण माझ्याकडे सर्व पुरावे ते व्हॉइस रेकॉर्ड पण मी तुम्हाला दाखवते मग मला बोलवलं नंतर मग मला बोलले माझ्या बायकोनी माझ्या बायकोनी तुला घरी चहा प्यायला बोलवले तर मी म्हटलं तुमच्या बायकोनी मग यांच्या बायकोला यांनी या। या। कॉल लावला आणि मला कॉल दिला तर यांची मिसेस बोलली ताई घरी चहा प्यायला या बरोबर मग मी चहा प्यायला गेली यांच्या घरी तर माझ्यापासून घर फक्त एक किलोमीटर एक किलोमीटर पण नाही जवळच्या दुरीवर तर यांच्या मिसेसनी बोलवल्यामुळे मी यांच्या घरी चहा प्यायला गेली तर यांची मिसेस नव्हती तिथं तर हा इंद्रजीत कारले होता हा इंद्रजीत कारले हे दोघं दोन तर हा यांनी मला पाणी दिलं आणि नंतर म्हटलं तुमची मिसेस कुठे आहे तर यांनी दोघांनी मला पाण्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं आणि ह्या दोघांनी माझ्यावर लैंगिक अत्याचार केला लिंगित अत्याचार केल्यानंतर मग मला तिथून उठून बसवलं नंतर मग मी कळवा पोलीस स्टेशनला गेली यांच्यावर कंप्लेन दाखल करायला माझी कळवा पोलीस स्टेशननी कंप्लेंट नाही घेतली मग मी टी कडे गेली मग मी सिफीन कडे गेली दोन तीन महिन्यापासून मी अर्ज केला मग अर्जावरती मला मी यांच्या विरोधात अर्ज केला मग ते काय बोललो तू अर्ज कर कंप्लेन नको करू मग मी अर्ज केला पोलीस महासंचालक पोलीस अर्ज केला उप उपगृहमंत्र्यांना अर्ज केला मुख्यमंत्र्यांना अर्ज अर्ज केला केला महिला मग माझ्या अर्जावरती चौकशीला मला बोलवलं चौकशीला कुठे बोलवलं नवपडा विभाग क्रिया एसीपी दमाळे मॅडम त्यांनी माझी चौकशी घेतली त्यांनी मला चांगलं म्हणले की आम्ही शंभर टक्के गुन्हा दाखल करू फक्त आम्हाला पुरावे जे जे पाहिजे ते ते पुरावे मी त्यांना दिले पुरावे दिले सर्व दिलं बरोबर मग हो ते बोलले ते आम्ही शंभर टक्का एफ आर दाखल करू हा दा बोलले मग मी म्हटलं चालेल मला एक विश्वास वाटले एक स्त्री मला न्याय देते असं म्हटलं नाही की मला त्यांनी न्याय नाही मला बोलले पहिला न्याय देतो नंतर माझा जबाब घेतल्यानंतर मला बोलले आठ दिवसांनी ये पुरावे घेऊन मी पुरावे घेऊन गेले सर्व दिले पुरावे एव्हिडन्स सर्व मग त्यांनी मला सांगितलं मग मी म्हटलं मॅडम जवाब देऊन तर एवढे दिवस झाले तर तुम्ही का नाही कारवाई करत नाही करत तसं पण मला सांगा तर मग माझ्या नको इकडे यायला बरोबर बोलले आम्हाला वरून कॉल आलाय तेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो कसं काय मग नंतर बोलले बघ मग एक त्यांची महिला एक त्यांची महिला माझी पूर्ण माझी पूर्ण चेकिंग केली माझी चेकिंग केली केल्यानंतर मला प्रिया दमाळे मॅडमच्या रूम मध्ये घेतलं प्रिया मॅडम मला म्हणतात बघ एका करता दोन एसीपी आता तू त्यांच्यावर एवढा मोठा गुन्हा दाखल जर झाला तो तुझं आयुष्य बर्बाद होणार आता बघ तू पण एक इधवा महिला आहे तुला पण एक सुक्याची गरज आहे आता जे झालं ते तू इथं स्टॉप कर बरोबर नाही तर जे तुझ्यासोबत झालं नको तुझ्या मुलीसोबत व्हायला मी म्हणलं मॅडम तुम्ही एक वर्दी घातलेल्या महिला माझ्यासोबत असं बोलतात हा बोल मग मी तिथून बाहेर निघाली तितक्यात एक त्यांची त्यांचीच लेडीज मला म्हणते यांच्या दोघांवरती एफ आय आर होणार नाही तुम्ही किती पण वेळा या कारण हे वरपासून पूर्ण या दोघांनी सेटिंग लावले ठीक आहे मग नंतर मी अजून डिसिप्लिनकडे गेली मग मी सिपीन गेली मी शुक्ला मॅडम महासंचालक मॅडम त्यांच्याकडे पण लिहिले त्यांना पण अर्ज केलाय मी की मला मला तुम्हाला भेटून सर्व पुरावे द्यायचे मॅडमला पण मी अर्ज केला पण मॅडमनी पण मला भेटणार हे केलं म्हणजे मला भेटतच नाही कोण मग तीन महिन्यानंतर त्यांनी माझ्यावरती खंडीचा गुन्हा टाकून ठेवलेला तर खंडीचा गुन्हा कसा टाकला आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय एसीपीला इंटरनॅशनल कॉल येत आहे कमाल का म्हणतो आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय हा तर इंटरनॅशनल कॉल कसे इंटरनॅशनल हे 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 त्यांना इंटरनॅशनल बारा अंकी कॉल आलेत त्यांना इंटरनॅशनल कॉल आलेत हे हा आणि इंटरनॅशनल कॉल आल्यावर बोलतो अज्ञात व्यक्ती चाळीस लाखाची खंडणी मागतो अज्ञात व्यक्ती मग मा त्याच्यात माझा काय संबंध आला माझा पुरावा होता का ते सोडा माझ सोडा परंतु माझी जी मुलगी आज मी एक इधवा महिला आहे मी आज लहानची मोठी मुलगी केली माझ्या मुलीच यांनी करिअर खराब केलं मतलब मुलगीला पण के केस मध्ये मुलगीला पर... पण खंडीच्या केस मध्ये अडकवलं त्यानंतर मी सिद्धी साहेबांकडे गेली साहेब माझ्यावर केलं ती त्याच्या माझ्यावर केलं चालेल पण माझ्या मुलीने काय केलं तर तिथले कर्मचारी बोलतो तू ऐकतच नाहीये तू यांच्या त्यांच्याकडे फिरा लागली त्यांची बदनामी करायला लागली मग त्यांनी एक ठाण्याच्या अशी न्यूज दिली की काय एक महिला आहे होमगार्ड ती लोकांना अशी अशी ब्लॅकमेल करते का करते ब्लॅकमेल माझ्याकडे जर यांचे पुरावे नसते यांनी माझं काय केलं नसतं तर मी यांचं नाव दिलं नसतं बरोबर कुठलीही महिला कोणाला ब्लॅकमेल करू को शकत नाही आणि हे दोन एसीपी हे दोन एसीपी यांचं एक ये बोरवलीवरन बोरवली बोरवली आणि इथून आपलं घाटकोपर एक बांगलादेशी मुली आणतात यांचा याचा ये जो रूम आहे ना हा राहतो घाटकोपरला हा राहतो डोंबोलीला यांनी फक्त बायका यूज करण्यासाठी पार्शिक मध्ये एक रूम घेतलेला आहे टू एच के रूम मध्ये दोन बेडरूम आहे दोन ए सी आहे आणि एक दारूची कपाट आहे ड्रिंक ड्रिंक पेनेची कपाट आहे आणि यांच्या हे रात्रीचे बांगलादेशी लेडीज आणतात सोळा सोळा पंधरा पंधरा वर्षाच्या मुली ते पण आपल्याकडे पेनड्राईव्ह आहेत ते वेळ पडला तेही मी मीडिया समोर देणार आता मी यांच्या डिपार्टमेंटची इज्जत झाकली असती परंतु मी कोणा ते की किनी लई लोकांवर गुन्हा दाखल केला कुणावर आपण कोणावर गुन्हा दाखल करू शकतो का नाही आपल्याकडे एव्हिडन्स असल्याशिवाय जर आपलं कुठला अधिकारी नाव घेत नाही तर आपण त्यांचं नाव घेणार नाही बरोबर माझ्याकडे एवढ्या खालच्या पातळीचे अधिकारी आहेत एवढे खालचे जेव्हा ताई जर बोलले ना ते मीडियामध्ये दाखव तुम्ही सुद्धा जनता सुद्धा त्यांना माफ करणार नाही हे जर दाखवत ना एक महिला होमगार्ड ब्लॅकमेन करते एवढे अधिकार नाही फक्त ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे त्या न्यूजवाल्याला यांनी तीन लाख रुपये दिले का का की अशी न्यूज जनतेसमोर दाखवा आणि जर सत्तार का एका अधिकारी हे फसवले तर त्या अधिकारीचे नाव कोण देणार बरोबर की नाही पुरावा पाहिजे आणि कुठल्याही अधिकाऱ्याकडनं एक रुपये म्हणशाल कोणाकडे मी खोटी केस केली असेल तर मला पुरावा द्यायचा आणि यांनी एफ आय आर मध्ये यांनी एफ आय मध्ये काय दिलं न्यायाधीश वकील आणि न्यायाधीशची टोळी आहे आता तुम्ही लक्षात द्यावा वकील आणि न्यायाधीश आशाच्या याच्यामध्ये न्यायाधीश वकिलांची यांनी मला पुरावा द्यावा यांनी मला न्यायाधीशचा पण पुरावा देणार माझ्या वकिलांचा पण पुरावा देणार जनतेवरती भरो मला भरोसा आहे जनता आम्हाला न्याय देईल आणि मी गृहमंत्री सांगते जर यांच्यावर नाही एफ आय आर दाखल केली आठ दिवसामध्ये माझं स्वतःचं आयुष्य मी संपवणार